प्रॉपरली येऊन जाईल माझं
नाही, बरोबर. नाही, सिग्नलचा इश्यू आहे. मग मी आता पालकमंत्री असताना 1.25 कोटी दिले होते सिग्नल, कारण ते सिंक्रोनाइज करायला पाहिजे, म्हणजे एका सिग्नलला अटॅच तो सिग्नल पुढचा व्हायला पाहिजे.
आता तो चालू केला हा पण.
म्हणजे रस्त्याचं हे आता जे पाईपलाईन गॅस पाईपलाईनसाठी खोदलेलं आहे त्याचं नुसतं माती टाकून हे केले, त्याच्यावर पॅचवर्कच केलेलं आणि जे केलंय रिस्टोरेशन ते एकदम खराब केलेलं आहे, खराब क्वालिटीचं आहे. म्हणजे ते रस्त्याच्या आणि ह्याच्या लेवलमध्ये एवढा डिफरन्स आहे आणि नुसतं आपलं खडी आणून टाकली, त्याच्यावर एकदा रोलर फिरवला, संपला विषय. त्याच्या पलीकडे काय केलेलं नाही.
आणि साहेब आता रस्ते रेफरन्स आपण जे रोड करतो की नाही ते असं गॅप ठेवून करा.
हे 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 जे आहे की नाही असं हे
मेट्रो पूर्ण रस्ता झाला तर अप अँड डाऊन जरी गाडी चढताना प्रॉब्लेम होतो.
काय झालं, 5 वर्षात प्रॉब्लेम नगरसेवक नसल्यामुळे
नाही,
बघितलेलं नाही.
कुणी बघितलेलं नाही, तो प्रॉब्लेम सगळ्यात मोठा झाला.
कुणीच भेटेल ना, बरोबर आहे.
दुसरा गार्डन
हे साहेब सोडून द्या, हे नाही आमच्या
नाही, खरं ते काय ऑफिशियली नाही, ऑफिशियली मर्यादा येतात ना.
ऑफिशियली काय करू शकत नाही, ते स्वतः लक्ष घालतायत, सगळं करतायत.
म्हणजे आम्ही ह्याला फोन केला म्हणजे आहे की पटकन काही प्रॉब्लेम काही नाही.
ऑफिशियली महापालिकाचा प्रशासक आहे ना, सरकारच्याच ताब्यात आहे.
ही जी तीन मातब्बर नेते आहेत ना साहेब, त्यांचं कवाच आम्हाला काय प्रॉब्लेम एका मिनिटात येतात बघा साहेब. आणि रस्त्यावरच असतात इथे.
तुम्ही पण एकदा जरा सुचवा की काय व्हॉट्सअपवर गार्डनचा
गार्डनचा एक विषय आहे. तर म्हणजे आता लोकांना कसं आहे, सिनियर सिटीजन आहेत, भरपूर ठिकाणी ट्रॅक पाहिजे, लोकांना फिरायला जागा नाही. सकाळी सकाळी जरी फिरायला लागलं तरी रस्त्यावर एवढी ट्रॅफिक असती, फिरायला येतच नाही लोकांना.
वाहन नाही, आता ट्रॅफिक
आणि मेन सिनियर सिटीजन सारखा मुलांचा प्रॉब्लेम, कुठेही आज लोकांना खेळायला ग्राउंड्स नाही आहेत, पोरांना खेळायला रस्त्यावरच खेळत असतात. एवढी ट्रॅफिक झाली आहे, कुठेही खेळता येत नाही, मुलांना कुठं पाठवायचं आज हा या सगळ्या एरियातला प्रश्न आहे.
भीती वाटते, भीती. पब्लिक टॉयलेटचा इश्यू आहे, टॉयलेटचा इश्यू आहे सगळा पूर्ण म्हणतात सगळा.
हा
अतिक्रमण जी आहेत ती सगळीकडे एवढी झालेली आहेत, पूर्ण सगळीकडे सगळ्या भागात जिथं दिसेल तिथं नुसत्या लोक काय वाटतं ते येतात, कुठेही गाडी लावतात.
अति अति झाले.
हे अतिक्रमणाचा एक मोठा प्रश्न झालेला आहे.
रात्री अपरात्री गाडी लावतात सगळा बिझनेस स्टार्ट.
सगळे
हा एक खूप मोठा इथला हे झालेला आहे.
तर पाच फाटकाच्या समोर पूर्वी एक गाडी होती, आता 10-12 गाड्या लागायच्या.
कंट्रोलच नाही.
दोन्ही फाटकाच्या समोर कॉर्नर लागायचे, 3-4 गाड्या कंटिन्यू आहेत, पूर्वी एकच गाडी होती.
आणि रस्त्याचा प्रश्न तर आता तुम्हाला माहितच आहे काय कंडिशन आहे ओव्हरऑल आपली, आणि ज्या क्वालिटीचे रस्ते होत आहेत त्या ह्याच्यातनं ते किती दिवस टिकणार, हा पावसाळा निघाला तरी भरपूर.
पहिल्या
मग आता त्यात कसं होते, आता समजा शाहूपुरीत रस्ता केला होता, काही केलं नाही आहे, त्याच्यावर नुसती खडी आणून ओतली, त्याच्यावर डांबर टाकलं, विषय संपला, रस्त्याची लेवल सगळं बिघडलं. सगळं असं असा रस्ता वर, हे बाकीचं सगळं खाली झालं. असं करत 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 सगळीकडं कम्प्लीट सगळीकडं रस्त्याची लेवल बिघडून टाकलेली आहे पूर्णपणे.
बघूया आता काय एक वेगळा होलिस्टिक वेगळा अप्रोच घ्यायला लागणार असं अंगावर अधिकाऱ्यांना सर्व
त्याला सगळं वेगळं, फार वेगळ्या पद्धतीनं. आता ते ओपन जिमचा विषय आहे, जसं आता इथं बागल चौकात केली होती किंवा इकडं होती ओपन जिम, तशा कुठंच नाही आहे. कसं आहे, त्या मशिनरी प्रॉपरली मेंटेन होत नाही, त्याला काहीतरी हे करायला पाहिजे.
मेंटेन होत.
शहरात केल्या गेलं तर सगळ्या मेंटेनन्स
सगळं मेंटेन सगळ्या खराब होऊन गेला.
मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टर कोण दिलं ना कॉन्ट्रॅक्ट, ते बाबा डेली ते
असे
प्रोफेशनलिझम आणायला पाहिजे काही गोष्टी.
हां.
आता उदाहरणार्थ राजाराम तिथल्या हा जो मेन रोड बघितला राजारामपुरीचा माळी कॉलनीचा, त्या भागात दर 1-2 महिन्यानंतर JCB लावून रस्ता उकरतात, पाईपलाईनचं लिकेज झालेलं असते, त्यातनं काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतोय, परत टाकतात, रस्ता बंद करतात. हे गेले कित्येक वर्ष चालूच आहे. म्हणजे ह्या सगळ्या पाईपलाईन आहेत ना, ह्या सगळ्या जुन्या झालेल्या आहेत, ह्या 70, 72, 75 साली टाकलेल्या पाईपलाईन आहेत.
जुन्या झाल्या आणि त्यावेळचे पॉप्युलेशन आणि आत्ताच्या पॉप्युलेशन फरक
म्हणजे इव्हन ड्रेनेज पाईपलाईन पण सगळ्या ज्या त्याच्या साईज ज्या आहेत ड्रेनेज पाईपलाईन त्या सगळ्या फार छोट्या आहेत, त्या सगळ्या बदलून त्या मोठ्या साईजच्या करायला पाहिजे. कारण पॉप्युलेशन आजूबाजूच्या वाढलेल्या बिल्डिंग एवढ्या झाल्यात की आता त्या पुरत नाहीत.
नाही, तेच मगाशी चर्चा झाली जरा.
पण पावसाळ्यात गढूळ पाणी पिण्याचं.
सगळीकडे ओव्हरफ्लो असतोय, सगळीकडे ओव्हरफ्लो पावसाळ्यात.
नाही, हे पाईपचा प्रॉब्लेम आहे. तर पाणी आले तर ते आतली डिस्ट्रीब्युशन सिस्टीम व्यवस्थित व्यवस्थित नाही, तो पण
हां, सिस्टमच म्हणजे एक दिवस पाणी मध्ये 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 4-4 दिवस गॅप पडतो, पाणी येत नाही, प्यायला पाणी नसते.
तरी आता हा जनता बाजार चौक आहे की नाही, हे मोहितेंनी लक्ष घालून घालून हे सगळं क्लिअर केलंय.
सर क्लिअर.
आता या गेल्या वर्ष 2 वर्षात कधीही पाणी थांबलेलं नाही, नाहीतर कायम पाणी म्हणजे ह्या लेवलला पाणी.
हे आणि काय सर हे
कवाळे साहेबांचं ह्याच्यात आहे इथं
दादा ती एकच आहे, इथंच आहे चौकात ठार मारलं नाही.
करूया तर तुम्ही सूचना पाठवा आणि काय thank you.
वाटवतो आम्ही, आहे यांच्या बरोबर आहे, या भागात आहे आम्ही.
चला.